Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ हे मिळत नाही. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश नाही मिळत. आता वास्तुदोष का निर्माण होतो? तर बऱ्याचदा आपल्या घरामध्ये भांडणं होतात आणि भांडण झाल्यानंतर आपण अपशब्द वापरतो. तर आपल्या घरामध्ये असणारा जो वास्तुदेवता आहे तो आपण चांगलं बोललो तरी तथास्तु बोलतो आणि आपण वाईट बोलले तरी तथास्तु बोलतो. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये जर आपण कोणतेही प्रकारचे अपशब्द वापरले तर त्यामुळे आपल्या घरामध्ये हा वास्तुदोष जो आहे तो निर्माण होत असतो. त्याचबरोबर जर आपण काही विशेष तिथीला आपल्या पितरांची सेवा नाही केली, त्यांच्याकरता काही दान नाही केलं, त्यांच्या शांतीकरता काही आपण उपाय नाही केले, तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये पितृदोष हा प्रखर होतो आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. बऱ्याचदा आपल्या मुलांच्या लग्न जुळण्यामध्ये समस्या येतात, नोकरी करता किंवा संतान प्राप्तीमध्ये किंवा शिक्षणामध्ये अनेक प्रकारच्या बाधा ह्या येत असतात. त्याचबरोबर जर आपले ग्रह दशा चांगली नसेल, राहू, केतू, शनी ह्या ग्रहांचे जर आपल्या जीवनामध्ये दुष्प्रभाव असतील तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आणि म्हणूनच अशा सर्व समस्यांपासून मुक्ती मिळवण्याकरता आपल्याला हा शिवमहापुराणातला अतिशय प्रभावी असा हा उपाय जो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल. त्याचबरोबर आपल्याला जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश हे प्राप्त व्हायला लागेल. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कोणत्या दिवशी हा आपल्याला उपाय सुरू करायचा, तर हा आपण कोणत्याही मंगळवारी करू शकतात. म्हणजे कोणत्याही महिन्यातल्या कोणत्याही मंगळवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, मंगळवारच्या सकाळीच आपल्याला हे फळ घरी घेऊन यायचं आहे. हे फळ म्हणजे ह्याला धोत्र्याचं फळ म्हणतात किंवा ह्याला धतुरासुद्धा म्हटलं जातं. धतुराचं फळ जे आहे ते महादेवांना अतिशय प्रिय आहे. त्यामागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे, अगदी थोडक्यात तुम्हाला सांगून देते. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा समुद्र मंथनातून अनेक रत्न बाहेर आली, ती देव आणि दानवांनी आपसामध्ये वाटून घेतली. पण जेव्हा समुद्र मंथनातून विषाचा कलश बाहेर आला तेव्हा सर्वांना चिंता पडली की आता ह्याचं काय करायचं. तेव्हा देव आणि दानव हा विषाचा कलश जो आहे तो महादेवांकडे घेऊन गेले आणि समस्त विश्वाच्या कल्याणाकरता महादेवांनी ह्या विषाचं प्राशन केलं आणि त्याला आपल्या कंठामध्ये साठवलं. पण ह्या विषाच्या प्रभावामुळे महादेवांच्या शरीराचं तापमान हे वाढू लागलं, त्यामुळे समस्त विश्वाचं तापमान सुद्धा वाढलं. तेव्हा देवांनी काय केलं, देवांनी धतुऱ्याचं फळ जे आहे ते महादेवांच्या डोक्यावर अर्पण केलं. तेव्हापासून ही प्रथा जी आहे ती सुरू झाली. आणि म्हणूनच आपल्याला कोणत्याही मंगळवारी जे आहे धोत्र्याचं फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे. धोत्र्याचं फळ जे आहे तुम्हाला सहज तुमच्या अवतीभोवती कुठेही दिसून येईल. फोटोमध्ये दाखवते स्क्रीनमध्ये तसं ते धोत्र्याचं फळ दिसतं. तर ते फळ आपल्याला घेऊन यायचं, फक्त ते फळ व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे, ते अखंड असलं पाहिजे, कुठेही खराब झालेलं नसलं पाहिजे. घरी घेऊन यायचं आहे आणि त्याला जे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. आणि स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर जे आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्याचबरोबर त्या हळदीमध्ये जे आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याचा एक लेपसारखा तयार करायचा आहे. आणि ह्या लेपामध्ये जे आहे हे जे धोत्र्याचं फळ आहे ते आपल्याला व्यवस्थित बुडवायचं आणि त्या संपूर्ण फळाला आपल्याला पिवळं करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या महादेवांचं जे शिवलिंग असेल, तुमच्या घरामध्ये जर महादेवांचं शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगासमोर हे जे धोत्र्याचं फळ आहे ते आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे फळ अर्पण करायचं. अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलायची, ज्या पण इच्छेकरता तुम्ही हा उपाय करत असतील, जर धन प्राप्ती करता किंवा तुमच्या नोकरीबद्दल, व्यवसायाबद्दल, मुलांबद्दल, घराबद्दल किंवा इतरही तुमच्या ज्या समस्या असतील त्या आपल्याला त्यावेळेस बोलायच्या आहेत. त्यानंतर हे जे फळ आहे ते आपल्याला संपूर्ण दिवसभर आपल्या देवघरामध्येच ठेवायचं आहे आणि संध्याकाळी म्हणजे आपल्याला हा जो उपाय आहे तो प्रदोष काळामध्ये करायचा आहे. प्रदोष काळ म्हणजे सूर्य मावळायच्या 1.5 तास अगोदरची वेळ आणि 1.5 तास नंतरची वेळ, म्हणजे तुम्ही 4 वाजल्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो कधीही करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी प्रदोष काळाच्या वेळेस जे आहे आपल्याला एक लोटा जल आणि त्याचबरोबर हे धोत्र्याचं जे फळ आहे ह्या दोन वस्तू घेऊन तुमच्या जवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. कारण शिवपुराणामध्ये असा उल्लेख आहे की जर आपण महादेवांच्या शिवलिंगावर केवळ एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा महादेव आपल्यावर अतिशय प्रसन्न होतात. आता मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला शिवलिंगाच्या दक्षिण दिशेला जाऊन उभं राहायचं, म्हणजे आपला जो चेहरा आहे तो उत्तर दिशेला होईल, कारण जलाधारी जी असते ती उत्तर दिशेला असते, तर आपल्याला त्याच दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. आणि सगळ्यात पहिला हे जे धतुऱ्याचं जे फळ आहे ते आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं. पण शिवलिंगावर अर्पण करायची पण त्याची एक विशिष्ट पद्धत असते. त्या धतुऱ्याच्या फळाला एक छोटीशी दांडी असते, ती दांडी जी आहे ती आपल्या विरुद्ध दिशेला असली पाहिजे. ते तसं ते फळ आपल्या हातामध्ये घ्यायचं, उजव्या हातामध्ये, आणि हटकेश्वर महादेव असं म्हणायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलायची. पुन्हा एकदा सांगते, हटकेश्वर महादेव बोलायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि हे फळ जे आहे ते आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक लोटा जे जल आपण आपल्या घरातनं घेऊन गेलेले आहेत ते आपल्याला अर्पण करायचं. अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत संपूर्ण जल हे अर्पण करायचं. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा शिवमहापुराणातला बीज मंत्र आहे. संपूर्ण जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला तिथेच बसायचं आणि बसून आपल्याला आपल्या मनातली इच्छा जी आहे ती 7 वेळा बोलायची आहे. जर तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर तसं बोलायचं आहे. घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, व्यवसाय किंवा नोकरीबद्दल ज्या पण तुमच्या इच्छा असतील त्या आपल्याला महादेवांना बोलायच्या आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. जर कोणत्याही मंगळवारी तुम्ही हा उपाय प्रदोष काळामध्ये केला तर तुमची कठीणातील कठीण इच्छा साक्षात महादेव पूर्ण करतील. कारण प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय आणि त्या काळामध्ये जर आपण महादेवांची ही अतिशय उच्च कोटीची सेवा केली, कारण धोत्र्याचं फळ हे महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू जर आपण प्रदोष काळामध्ये महादेवांना अर्पण केल्या तर महादेव फारच लवकर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपली कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती पूर्ण करतात. पुन्हा एकदा सांगते, हा जो उपाय तुम्ही कोणत्याही महिन्यातल्या कोणत्याही मंगळवारी करू शकतात. नक्की करून पहा, तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य, संकट, विघ्न नष्ट होऊन तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.